तोतया पोलीस कर्मचार्‍यास अटक. राऊतवाडी धबधबा येथे राधानगरी पोलिसांची कारवाई. राधानगरी तालुक्यातील राऊतवाडी धबधबा येथे कुर्डू करवीर येथील पंकज युवराज पाटील हा तोतयागिरी करून सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल करून अटक केली असल्याची माहिती राधानगरी पोलिसांनी दिली.
याबाबत अधिक माहिती अशी की राऊतवाडी धबधबा येथे राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस दत्तात्रय जयसिंग शिंदे हे बंदोबस्तासाठी असताना कुर्डू तालुका करवीर येथील पंकज युवराज पाटील वय 36 हा रविवारी सायंकाळी 5 वाजता राऊतवाडी धबधबा पाहण्यासाठी आला होता. त्यावेळी ड्युटीवर असणारे दत्तात्रय शिंदे यांना मी पोलीस लोकसेवक आहे अशी बतावणी करून तोतागिरी करून कायदेशीर कामात अडथळा आणला. शिंदे यांना अवाच्य शिवीगाळ व धमकी देऊन गैरवर्तन केल्याबद्दल दत्तात्रय शिंदे यांनी राधानगरी पोलिसात फिर्याद दिली. त्यानुसार पंकज पाटील याच्यावर गुन्हा दाखल करून अटक केली. अधिक तपास राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश घेरडेकर, पोलीस कॉन्स्टेबल शेळके हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.